येवल्यात वल्लभनगर भागात रेणुका माता मंदिराचा आठवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. श्री रेणुका मातेला 1000 पानांचा विडा भक्तांच्या वतीने अर्पण करण्यात आला. येवला येथील वल्लभनगर कैलास हॉटेल मागे बदापूर रोड येथील श्री रेणुका माता गाज भजनी मंडळ यांच्या वतीने आठवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विधिवत पूजा व अभिषेक आरती करून रेणुका मातेला 1000 पानांचा विडा अर्पण करण्यात आला. तसेच श्री सत्यनारायण महापूजा व रेणुका मातेच्या वर्धापन दिनानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तांच्या वतीने सुंदर असे भजन देखील गायन करण्यात आले. रेणुका माता भक्त परिवार वल्लभनगर परिसर मोठ्या संख्येने उपस्थित होता. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
रेणुका माता गाज भजनी मंडळ म्हणून प्रसिद्ध असलेली इथलं भजनी मंडळ यांचं 40 वर्षापासून ही सेवा चालू आहे. आधी मंदिर छोटं होतं मागं, ते 40 वर्षापासून होतं. आता नवीन मंदिर आम्ही पुढं घेऊन ते आता आठवा वर्धापन दिन आहे हा. दरवर्षी या 8 वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडतो. तसेच देवीला 1001 पानाचा विडासुद्धा काढण्याचा कार्यक्रम आम्ही इथे करत राहतो. तसा देवी भंडारासुद्धा मोठ्या प्रमाणात असतो इथे. तशी ही देवी सगळ्यांच्या हाकेला मनोकामना सगळ्यांच्या हाकेला धावते, मनोकामना पूर्ण करते. जय.
मंडळ आहे ना 40 वर्षापासून चालू आहे. आता हे जे नवीन मंदिर झालं ना, त्याचा आठवा वर्धापन दिन आहे. ही देवी नवसाला पावते, प्रत्येकाचे मनोकामना पूर्ण करते.